राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
लोअर परेल मानाचा गणपतीचे ढोलताशाच्या गजरात आनंदात आगमन. लोअर परेल रहिवासी व जनतेच्या सहयोगातून 92 वर्षाच्या परंपरेत भक्तिभावात व सामाजिक उपक्रम दीपोत्सवाचा भव्य दिव्य आयोजनात गणेशोत्सव दरवर्षी साजरा होत असतो. रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी मुले, महिला सह ज्येष्ठांसह जनतेने श्रद्धा भक्तीत आगमन सोहळ्यात भाग घेतला. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात गणपतीच्या आगमनाने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, lower Parel.
आपण आहोत लोअर परळ या ठिकाणी. या ठिकाणी लोअर परळचा मानाचा गणपती या ठिकाणी भव्य आज आगमन त्याचं होत आहे. अनेक महिला भगिनी असतील, या ठिकाणी मंडळाचे सदस्य असतील, जनता या ठिकाणी मानाच्या या गणपतीच्या आगमनाला या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपल्यासोबत आहेत प्रकाशजी पाटकर. काय सांगाल, आजचा हा आनंदाचा क्षण, गणपतीचं आगमन होत आहे, लोअर परळमध्ये हा आनंदाचा क्षण साजरा होतोय, काय भावना व्यक्त कराल?
आज खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस आहे. लोअर विभागातील नामांकित असा मानाचा गणपती याची भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक आज दुपारी ठीक 3 वाजता लोअर परेल सिग्नल या ठिकाणून चालू झालेली आहे. हजारो भाविक या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. या मानाच्या गणपतीला 92 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा गणपती नामांकित म्हणजे नवसाला पावणारा मानाचा असा गणपती आहे. या गणपतीची हद्द मुंबई महानगरपालिका जी दक्षिण विभाग ते लोअर परेल मार्केट असा पूर्ण परिसर असा ह्या मोठ्या अशा गजबजलेल्या विभागामध्ये हा गणपतीची स्थापना झालेली आहे. या 92 वर्षामध्ये या गणरायाच्या आशीर्वादाने, गणरायाच्या कृपेने हे सर्व गणेश भक्त सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा अशा विषयामध्ये प्रावीण्य घेऊन हा उत्सव जोशात आणि जल्लोषात साजरा केला जात आहे. मंडळाचे विश्वस्त अमोलजी मुळे, मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी माझ्याबरोबर उभे आहेत. आज सर्वजण एका विचाराने, एका मताने हा उत्सव जोशात आणि आनंदात आम्ही साजरा करत आहोत.
उपक्रम या ठिकाणी कशा प्रकारे दरवर्षी आपण राबवत असता, सगळ्यांचा सहयोग या ठिकाणी कशा प्रकारचा लाभतो?
या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी पूर्वी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक असे वकील, नामांकित व्यक्ती या गणेशोत्सव मंडळाचे आधारस्तंभ होते, विश्वस्त होते, पदाधिकारी होते. त्यांचाच वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आज मला या गणपतीची सेवा करतेवेळी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. लहानपणापासून या गणपतीची सेवाभाव करत करत आम्ही आज या मंडळाच्या पदावर पोहोचलेलो आहोत. सामाजिक कार्य म्हणजे आरोग्य शिबिर हा या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. तसेच या विभागातील गरीब विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत आणि त्यांना आर्थिक सहकार्य करणं हा या मंडळाचं उद्दिष्ट आहे. तसेच या मंडळामध्ये प्रथम या ठिकाणी स्लम आणि झोपडपट्टी एरिया होता. या मंडळाच्या माध्यमातून जे गरीब आहेत, जे रंजले गांजले आहेत, अशा लोकांना या मंडळाने फार मोठा आधार आणि मदत केलेली आहे. आज पुन्हा 9 दिवस या गणपतीची अहोरात्र हे तमाम कार्यकर्ते, या महिला भगिनी, या विभागातील जनता तन मन धन करून या गणरायाची सेवा करणार आहेत.
या ठिकाणी 9 दिवस सर्व रहिवासी, महिला भगिनी असतील, सगळे कार्यकर्ते असतील, गणपतीची सेवा करणार आहेत. मानाचा गणपती या ठिकाणी आज आगमन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. लोअर परेल मध्ये जनता असेल, युवा पिढी असेल, लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, सगळेच या मानाच्या गणपतीच्या आगमनाला आलेले आहेत. एक आनंद उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. गणपती आपल्याकडे येत आहे. कशा प्रकारचा रहिवाशांचा यामध्ये सहभाग आहे? महिला असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, सगळेच यामध्ये सहभागी आहेत.
आम्ही दरवर्षी चालवप्रमाणे, मतलब ह्याही वर्षी आम्ही जो गणपती आणतो पारंपरिक पद्धतीने आणतोय. कोणालाही न त्रास देता, काही करता, ट्रॅफिक असेल किंवा पोलीसवाले असतील त्यांना न त्रास देता आम्ही पूर्णपणे त्यांनाही आम्ही संपन्न करून त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून त्यांना आम्ही जे मानाचे गणपती तुम्ही मिरवणूक बघताय ते आम्ही ढोल ह्याच्यातच करतोय. ना डीजे लावत ना काही, एकदम पारंपरिक पद्धतीने होत आहे. आणि हा विभागातला गणपती आहे, नामजोशी उत्तर सार्वजनिक मंडळ हा पूर्ण नामजोशी गणपती आहे. तर नामजोशीतला नामजोशी गणपती म्हणजे नामजोशी, जेवढे नामजोशी उत्तर सार्वजनिक आहेत तो सगळे यात सहभागी होतात दरवर्षी. तुम्ही आता बघताय गर्दी, जेवढे बिल्डिंग दिसत आहे ते सगळे त्यात सहभागी होऊन दरवर्षी करतात. जसं आमचा एक कार्यक्रमही होतो, 10,000 दिव्यांचा आम्ही दीपोत्सव सुद्धा करतो, तो सेकंडला दिवशी आमच्या संपन्न होतो.
या ठिकाणी आनंदोत्सव असतो, दीपोत्सव असतो आणि सगळे रहिवासी या ठिकाणी या गणेशाच्या सेवेसाठी उतरतात आणि हा भक्तिभाव वर्षानुवर्ष चालत आला भक्तिभाव आणि या गणेशाची भक्ती या रहिवाशांच्या माध्यमातून दरवर्षी चालू असते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, लोअर परेल.
धन्यवाद.